नमस्कार मित्र हो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडीला स्वतःची इमारत नसेल तर ती जवळच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील रिकाम्या खोलीत स्थलांतरित करा, असे आदेश शासनाने दिले आहेत. या निर्णयाची अंमलबजावणी करताना अंगणवाडी व शाळा यातील अंतर 1 किलोमीटरपेक्षा जास्त नसावे अशी अट घालण्यात आली आहे. यामुळे अंगणवाड्यांना आता हक्काची खोली मिळणार आहे. जिल्हा नियोजन समिती तसेच शासनाच्या विविध योजनेतून अंगणवाड्यांच्या इमारती बांधण्यासाठी निधी पुरविला जातो. त्यानंतरही अनेक गावात अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही. काही अंगणवाड्या ग्रामपंचायतीच्या खोलीत, मंदिराच्या सभागृहात भरवाव्या लागतात. खोली बांधण्यासाठी वारंवार मागणी होत होती. काही गावात निधी मिळाला पण जागा मिळत नव्हत्या. मात्र हा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. अनेक ठिकाणी प्राथमिक शाळांमध्ये पुरेसे विद्यार्थी नसल्याने काही खोल्या रिकाम्याच आहेत. तेथे अंगणवाडी स्थलांतरित करावी नंतर अशी सूचना देण्यात आली आहे. या शाळेची इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडीला तळमजल्यावरील जागा द्यायची आहे. शाळेत स्वयंपाकघर, क्रीडांगण, पिण्याचे पाणी, क्रीडा साहित्य याचाही वापर करता येईल. शाळेच्या वर्ग खोलीतील किरकोळ दुरुस्त्या, स्वच्छता, फर्निचर आणि अंतर्गत सजावट मात्र अंगणवाडी स्वतःच करावी असे त्यासाठी वीज पुरवठा शाळेने करायचा आहे. शासनाने आदेशात म्हटले आहे की प्राथमिक शाळेत वर्ग खोली उपलब्ध नसल्यास पण रिकामी जागा असल्यास तेथे अंगणवाडीसाठी इमारत उभारता येईल. यासाठीही खर्च शासकीय योजनेतून मिळवावा लागेल. अंगणवाडीची इमारत मोकळकीस आली असेल तरीही ती प्राथमिक शाळेत स्थलांतरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सीईओच्या अध्यक्षतेखाली 5 जणांची समिती शासनाच्या या धोरणाच्या अंमलबजावणीची जबाबदारी महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यकारी अधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यावर सोपवली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यालयातील.